जय भीम, जय भारत. 4 तारखेला निकाल लागणार आहे आणि आपल्या सगळ्यांची म्हटलं तर उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. 4 तारखेला नक्की काय निकाल लागणार आहे आणि आपण निकालाकडे कोणत्या नजरेने पाहावं म्हणून सगळा मीडिया कामाला लागलेला आहे. आपण जगभराच्या ज्या काही एकाधिकारशाह्या बघितलेल्या आहेत आणि जे एकाधिकारशहा बघितलेले आहेत, हुकुमशाह, त्यांचा इतिहासाचा अभ्यास जर आपण केला तर आपल्या लक्षात येतं की ते सहजासहजी सत्ता सोडत नाहीत. त्यांना जनतेला उठाव करून सत्ता सोडायला भाग पाडावा लागतो. अर्थात जनमताचा रेटा लोकशाहीमध्ये कुठल्याही प्रकारचं, ज्याला आपण म्हणतो पीपल्स मिलिशिया, हा रस्त्यावर येऊन लोकशाहीमध्ये सत्ता सोडायला भाग पाडत नाही, तर मतपत्रिकेतून सत्तांतर किंवा सत्तापालट करत असतो. आता मुळातच आलेली सत्ता जी आहे, 14ला सत्ता आली त्याचं कारण आणि 19ला सत्ता आली त्याचं कारण, हे दोन्ही कारणं वेगळी आहेत.
19 पासून आपण सगळे त्या सत्तांतराच्या अगोदर 17लाच आम्ही मशीनच्या विरोधामध्ये नाशिकमध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आंदोलन छेडलं होतं आणि 19ला ऑलमोस्ट आमच्या मनामध्ये काही शंका राहिली नव्हती की 19ची सत्ता ही EVM मशीनमधून येईल. 19च्या नंतर 24ची सत्ता तर सातत्याने आपण जर 10 लोकांना विचारलं की कोण सत्तेत येईल, कोण निवडून येईल, तर लोकांचं 9 लोकांचं एकच म्हणणं असतं की या वेळेला इस बार 400 पार तर सोडाच, पण हे लोक काही सत्तेत येणार नाहीत, सत्ता टिकवू शकणार नाहीत, ज्याला आपण अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर म्हणतो. शिवाय 10 वर्षात काय केलं? विभाजनवादी राजकारण, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, आणि हळूहळू हळूहळू जे संविधान नावाचं देशाला बांधून ठेवणारं, ऑल इन्क्लुझिव्ह, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं, सगळ्यांना समानता देणारं, सगळ्यांना रिस्पेक्ट देणारं, सत्ता, संपत्ती, सन्मान जरी 100% बहाल करू शकलं नाही तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनसामान्यांची काळजी वाहणारं असा जो एक जिवंत दस्तऐवज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला, त्या दस्तऐवजानुसार देश अगदी व्यवस्थित चालताना आपण सगळ्यांनी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. चालवणारे कितीही विरोधी आले तरी तो दस्तऐवजच इतका खंबीर आहे, इतका पॉवरफुल आहे की त्याच्या पुढे भल्या भल्यांनी नांगी टाकली. अगदी सुरुवातीला ज्यांनी म्हटलं होतं की हा दस्तऐवज आमचा नाहीच आहे, मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जवाहरलाल नेहरू यांच्यावरती पाश्चात्य मतांचा प्रभाव असल्यामुळे हे आमचं नाहीये, अशा प्रकारे RSSचं मुखपत्र ऑर्गनायझरमध्ये लेख लिहून आले होते सिरीजमध्ये 49 साली.
अशा प्रकारची सगळी जी मंडळी विरोधातली होती त्या मंडळीला गेली 75 वर्ष त्यांच्या प्रभावाखाली देश न येता, गेली 10 वर्ष वगळायची आपण, 65 वर्ष तरी त्यांच्या प्रभावाखाली देश न येता, आधिपत्याखाली देश न येता, स्वामित्वाखाली देश न येता, ज्याला हेजेमनी म्हटलं जातं, समानतेच्या विरोधकांची हेजेमनी काही या देशामध्ये लागू होऊ शकली नाही. त्यांना दूर ठेवण्यामध्ये बाबासाहेबांचं संविधान कामाला आलं. परंतु बंधू भगिनींनो, हे वर्ष आणि हे गेले 2-3 दिवस, त्याच्या अगोदरचे 2-3 दिवस जे सुरू झालेलं आहे, खरं तर काल शेवटचा टप्पा इलेक्शनचा संपला, त्यामुळे सगळ्या प्रकारचे एक्झिट पोल्स बाहेर येऊ लागलेले आहेत. आजचं तर लोकसत्ता म्हणतं 350 पार करणार, म्हणजे पार्श्वभूमी निर्माण केली जाते. जेव्हा त्याच्या अगोदर सगळे म्हणत होते 200 सुद्धा पार करता येणार नाहीत, पण आता पार्श्वभूमी काय निर्माण केली जाते बघा, 350 पार करणार. सगळे मॅनेज्ड जे एक्झिट पोल्स आहेत ते मात्र बीजेपीच्या फेवरमध्ये असल्याचं आपल्याला दिसतं. हे सगळं वातावरण निर्मिती लोकांना भ्रमित करण्यासाठीचा हा प्रयोग आहे, यामध्ये माझ्या मनात शंका नाही. कारण मुळातच 25 तारीख ठरलेली आहे, 2025 RSSची 100 वर्ष. कुठल्याही परिस्थितीत त्यावेळेला त्यांना लागू करायचं आहे हिंदू राष्ट्र, आणि त्या दृष्टिकोनातून ही 24ची इलेक्शन आहे. आता मला सांगा, सत्ताधाऱ्यांना माहितीये पूर्णतः जनमत आपल्या विरोधात गेलेलं आहे. आपण काही केलंच नव्हतं 10 वर्षात, तर ते जनमत आपल्या बाजूने येईल कसं? आपण कुठल्याही प्रकारचं सकारात्मक धोरण देशामध्ये राबवलं नाही. जे होतं ते नकारात्मक दुहीचं धोरण, महिला विरोधी, दलित विरोधी, अल्पसंख्याक विरोधी धोरणं राबवली गेली, शेतकऱ्यांविरोधी धोरणं राबवली गेली.
असं असतानाही आता फक्त वातावरण निर्मिती करायचंय. मग कुठेतरी ध्यानस्थ बसूया, कुठेतरी मंदिरात जाऊन साकडं घालूया आणि भ्रमित केलेला समाज जो आहे त्याला आणखी भ्रमात टाकूया की हा चमत्कार घडला. कारण हा सगळा चमत्कारांवर विश्वास ठेवणारा समाज, मुळामध्ये त्याची रचनाच तशी केलेली आहे. इतक्या सगळ्या गोष्टी, राफेलचा मुद्दा असेल, नोटबंदीचा मुद्दा असेल, इलेक्टोरल बॉन्डच्या मुद्द्यावरती सुद्धा हे सरकार पडू शकलं असतं जनक्षोभाच्या आधारे, परंतु तो जनक्षोभ या देशात कधीही आपल्याला बघायला मिळत नाही. कारण जे काही सांस्कृतिकदृष्ट्या राजकीय सत्ता ताब्यात घेण्याच्या ऐवजी अगोदर सांस्कृतिक दृष्ट्या लोकांना भ्रमित करणे, मग त्यामध्ये देव आला, धर्म आले, सण समारंभ, प्रत्येक सण समारंभामध्ये आपली स्वतःची आधिपत्य, स्वामित्व, वैशिष्ट्य अबाधित ठेवण्यासाठीच जणू सण समारंभ जन्माला आलेले. सगळ्या बहुजनांच्या महापुरुषांचा निपात केल्यानंतर सगळे सण निर्माण झालेले आहेत. आणि बाकी लग्नविधी, मृत्यू, वाढदिवस, बारसं, गृहशांती, हाऊस वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो, या सगळ्यासाठी पुरोहितांनी आपलं स्थान पक्क केलेलं आहे. आणि ते स्थान जे आहे ते इतकं पक्क केलेलं आहे की त्यानंतर कितीतरी या देशामध्ये सत्ताधीश आले, परंतु ते काही त्यांचं स्थान डळमळीत करू शकले नाही. यासोबतच पूर्ण मीडिया ताब्यात घेतलेला, ज्युडिशियरी ताब्यात घेतलेली आहे. स्वतः जेटलीच म्हटले होते की प्री रिटायरमेंट जजमेंट्स यांना आपण पोस्ट रिटायरमेंट अपेक्षा काय आहेत पोझिशनच्या याच्याशी कोरिलेट केलं तर ही जज मंडळी खरोखर निपक्षपातीपणे जजमेंट्स देतायत का असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि त्याला अपवाद फार कमी आहेत, उदाहरणं जास्त आहेत. Post retirement lucrative positions.
या सगळ्या गोष्टी करून एक कल्चरल आधिपत्य, स्वामित्व आणि बहुजनांना भ्रमित करण्याचं काम अखंड या देशात करण्यात आलेलं आहे. आणि झालेला बहुजन वर्ग जो आहे त्याला भ्रमित पूर्ण तो झाल्यानंतर त्याचं रूपांतर सत्तेत करता येईल का, तर हा प्रयोग यशस्वी झाला. 2014ला यशस्वी झाला, 2019ला मशीनच्या आधारे त्याला कंटिन्यू करण्यात आलं आणि 24ला मशीनच्या विरोधामध्ये इतका गदारोळ झाला, मी दिल्लीपर्यंत जाऊन आलो. त्या मशीनमध्ये जे 3 युनिट आहेत, बॅलट युनिट, व्हीव्हीपॅट आणि कंट्रोल युनिट. आपण ऐकलं असेल 1 कोटी 7 लाख मतांचं काही सांगड घालता येत नाहीये, म्हणजे जितकं मतदान झालंय त्यापेक्षा जास्त रजिस्टर्ड मतं आहेत. कुठून आली, कुणी आणली, कुणाच्या पदरात पडली? आपण जर मशीनचा फक्त एक भाग, सुप्रीम कोर्टामध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आहे. सन्माननीय सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे तो शिरसावंद्य, त्यावरती काही वाद नाही. परंतु तरीही आपण व्हीव्हीपॅट जे आहे ते काही काळासाठी टेक्निशियनच्या ताब्यात जातं. एकदा का सगळे उमेदवार ठरले आणि त्या उमेदवारांच्या याद्या ठरल्या इलेक्शन कमिशनकडे की त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला त्या याद्या येतात आणि त्या याद्या आल्यानंतर त्यानुसार व्हीव्हीपॅट कॅलिब्रेट केलं जातं आणि जे वरून आलं ते तसंच्या तसं व्हीव्हीपॅटमध्ये आपण टाकतो. त्याला म्हणतात सिम्बल लोडिंग युनिट. सिम्बॉल जे असतात ते नंतर आलेले असतात, अगोदर काही नसतात. उमेदवार, सिम्बॉल, पार्टी जाहीर झाल्यानंतर जे वरती गेलं ते तसंच्या तसं खाली आलं आणि त्यानंतर जेव्हा ते जोडलं जातं ते जोडणाऱ्या टेक्निशियनवरती किती विश्वास ठेवायचा? त्या ठिकाणी जर सॉफ्टवेअर त्या व्हीव्हीपॅटमध्ये एंट्री मारली सॉफ्टवेअरनी, जे सॉफ्टवेअर बॅलेट युनिटचं बटन दाबल्यानंतर आलेली इन्फॉर्मेशन कंट्रोल युनिटकडून व्हीव्हीपॅटकडे आणि व्हीव्हीपॅटने म्हटलं की त्या नंबरची पर्ची, त्या उमेदवाराची पर्ची मी काढली, परंतु परत कंट्रोल युनिटकडे समजा त्याने एकच्या ऐवजी 4 मतं त्या क्षणाला बीजेपीच्या पदरात टाकली तर ही तुम्हाला वाढीव मतं मिळतील की नाही? म्हणून ती मतं डिक्लेअर करण्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया अजिबात तयार नव्हतं.
ते गुपित ठेवलं होतं. खरं तर ते एका क्लिकवरती कळतं, मग का ते कळवलं नाही? इथे संदेह निर्माण होतो, शंका निर्माण होते की व्हीव्हीपॅटने पर्ची दाखवली हाताची, परंतु कंट्रोल युनिटमध्ये कुणाची पर्ची किंवा कुणाला मत रजिस्टर झालं हे आपल्याला दिसत नाही. जर्मनीमध्ये फक्त एका माणसाचं मत होतं की मला खात्री नाहीये, मी दिलं मत ते त्याच माणसाला गेलं की नाही. जर्मनीने स्क्रॅप केलं या मशीन्स आणि पुन्हा बॅलेट पेपरवरती आलं. आपलं कोर्टामध्ये म्हणणं होतं, कोर्टाच्या निर्णयाचा मी पूर्ण आदर करतो, परंतु सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश साहेबांनी म्हटलेलं आहे की निर्णयावर चर्चा करता येते, कोर्ट सर्वोच्च आहे परंतु इनफॅलिएबल नाहीये, त्याचा निकाल तुम्हाला मान्य केलाच पाहिजे, पण ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ नाहीये, तो चुकीचाही असू शकतो आणि म्हणून तर चर्चा असते. 370 कलमाचं जे काही कोर्टामध्ये निर्णय झाला, फली नरिमन साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की it was erroneous, it was unconstitutional, तरीही आम्ही तो मान्य केलेला आहे. तशाच प्रकारचं इरोनियस डिसिजन आता असू शकत नाही का? जर ह्या पर्च्या आणि रजिस्टर्ड मतं कंट्रोल रूम युनिटमधली जर मोजली गेली असती, इतकीच माहिती होती, इतकीच मागणी होती, ठीक आहे. आता तो निर्णय आला नाही. माझं खूप लक्ष होतं की तसा काही निर्णय लागेल, परंतु तो निर्णय आला नाही. आता पुढचा टप्पा असा आहे की हा डिले कशासाठी? त्यानंतर सगळीकडे गदारोळ झाला, मग पटापटा सगळं जाहीर व्हायला लागलं की किती मतं पडली. तरीही जो फरक आहे 1 कोटी 7 लाखाचा, त्याचं काय उत्तर आहे? आणि ही जर सगळीकडे मतं आपण जर पेरली तर 350 पार लोकसत्ता आज म्हणतंय, 400 का नाही, जो मोदींचा नारा आहे. यामुळे 4 तारखेला या कंट्रोल युनिटच्या बटन दाबल्यानंतर आपल्याला जो आकडा मिळणार आहे तो आकडा आपण दिलेल्या मतांपेक्षा कितीतरी जास्त बीजेपीच्या पदरात असण्याची माझ्या मनात शंका आहे, म्हणून मी आपल्या समोर आलेलो. फार फार झालं तर मुळामध्ये अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर इतका प्रभावी आहे की सत्तेत येण्याची सुतराम शक्यता नाही, परंतु कसलाही जुगाड करून सत्ता राखलीच पाहिजे. याला म्हणतात ऑटोक्रसी, याला म्हणतात डिक्टेटरशिप, हुकुमशाही. हुकुमशहा कधीही सहजासहजी हार मानत नाही. आणि सध्या जेव्हा त्याच्या हातात मशीन आहे, त्याच्या ताब्यात मशीन आहे, बाहेर 3 लोक लावलेले आहेत पहाऱ्याला, एकदम आतमध्ये CISF आहे, central industrial security force, police खात्यामध्ये 25 वर्ष घालवली हे सगळं करताना. आतमध्ये पेट्या मस्तपैकी लॉक अँड की मध्ये ठेवल्या, त्याला सील लावले, सह्या घेतल्या दादा CISFच्या ताब्यात. त्याच्या बाहेर SRPF, state reserve police force, आणि त्याच्या बाहेर लोकल पोलीस. अहो पण हे सगळं तुम्ही दाखवलेलं आहे ते जसा आजारी माणूस असतो, आतमध्ये कॅन्सर असतो, बाहेरून कितीही नट्टापट्टा केला तर कॅन्सर नष्ट होत नाही, तसा त्या मशीनमधल्या कॅन्सरचं काय, तो 4 तारखेला मिळणार आहे. वैशिष्ट्य काय आहे की त्याच्यावर इलाज नाहीये. तर अशा प्रकारचा कॅन्सर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कोणत्याही गोष्ट यापुढे मान्य करून पुढे सरकण्याचा मूर्खपणा आपण करू नये. कमीत कमी सतर्कतेने जागं राहून सगळीकडे याविषयीची चर्चा आपण केली पाहिजे. विरोधी पक्षांनी सगळ्यात जास्त सतर्क राहिलं पाहिजे. फार चांगली एकजूट केली, फार चांगलं आम्ही त्यांना सहकार्य सुद्धा केलेलं आहे, परंतु आमच्या शंकांचं निरसन झालेलं नाही. आणि त्यानुसार जर 4 तारखेला निकाल संविधान नष्ट करणाऱ्यांच्या, देशाची एकता, जातीपातींमधली एकता, धर्माधर्मांमधली एकता नष्ट करणाऱ्यांच्या, देशाच्या अर्थव्यवस्थेला घरघर लावणाऱ्यांच्या, कुठल्याही प्रकारे जनमानसामध्ये सुरक्षिततेची भावना न ठेवता सगळ्यांना असुरक्षित करणं, ED, CBI, income tax मागे लावून राजकीय पक्ष फोडणाऱ्यांच्या पदरामध्ये जर ह्या मशीनने मतदान केलं आणि ते सत्तेत आले तर बंधू भगिनींनो, आपल्याला यावरती अतिशय गांभीर्याने विचार करावा लागेल. फक्त एवढ्यासाठीच मी आपल्यासोबत आज रविवारच्या दिवशी आलो. आपण शांतचित्ताने ऐकून घेतलं यासाठी आपले आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.